NAVI MUMBAI, Thane, Palghar परिसरात अल्पवयीन मुलींवरील अत्याचारांच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसतेय. या मुलींना हेरून त्यांच्यावर अत्याचार करणाऱ्या दोन आरोपींचा तपास सध्या NAVI MUMBAI police करतायत.
ही दृश्य जरा नीट पहा. या फोटोतील हे दोन चेहरे देखील नीट लक्षात घ्या. हे तेच दोन नराधम आहेत ज्यांनी NAVI MUMBAI, Thane आणि पालघर परिसरातील अनेक अल्पवयीन मुलींवर अत्याचार केल्याचं समोर आलंय. 5 ते 15 वयोगटातील अल्पवयीन मुलींना सावज करून त्यांच्यावर अत्याचार करणारे हेच ते नराधम. खाऊ चॉकलेटच्या आमिषापासून ते अगदी तुमच्या आई वडिलांचा अपघात झालाय अशा अनेक बतावण्या देत अल्पवयीन मुलींना निर्जन स्थळी नेऊन हे नराधम त्यांच्यावर अत्याचार करत असल्याचं समोर आलंय.
शक्यतो वडिलांचं म्हणजे वडिलांनी बोलवलंय, वडिलांनी सांगितलंय असं करतो. त्यानंतर एखादी मुलगी बहुतेक तो बाहेर वॉच ठेवतो आणि एखादी मुलगी जेव्हा काही आणायला जाते तेव्हा तिच्या मागे मागे जातो आणि मग ती आतमध्ये गेल्यावर आतमध्ये घुसून घरामध्ये सांगतो आणि मग तिथून घेऊन जाऊन मुलीवर दुसरीकडे कुठेतरी अत्याचार करण्याचा प्रयत्न करतो.
20 ते 25 वयोगटातील या दोन नराधमांचं सीसीटीव्ही फुटेज आणि फोटो पोलिसांनी प्रसिद्ध केलेत. तसंच या नराधमांची माहिती देणाऱ्यांना 25,000चं बक्षीस देखील पोलिसांनी जाहीर केलंय.
विविध इतर ज्या आमच्या माहितीनुसार साधारणतः पालघर, ठाणे सिटी हद्द, ग्रामीण हद्द या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारचे गुन्हे घडलेले आहेत किंवा मुंबईमध्ये एक दोन घडलेले आहेत. तर या अनुषंगाने त्या एजन्सीशी संपर्क ठेवून हे करण्या असे विविध प्रकारे आम्ही याच्यामध्ये शोध घेत आहोत.
पोलिसांच्या आवाहनाला सतर्क नागरिकांची साथ मिळाल्यास या नराधमांना गजाआड करण्यात नक्कीच यश येईल अशी आशा व्यक्त केली जाते. Vinay Mhatre, news18 lokmat, Navi Mumbai.